नमस्ते मॅडम.
आपल्या आजूबाजूला बऱ्याचशा अशा आपत्ती घडत असतात. तर आताच नवीन अशी घडलेली घटना म्हणजे म्यानमारमध्ये जो भूकंप झाला, त्यामुळे कितीतरी असं जीवितहानी पण झाली आणि बरंचसं आर्थिक नुकसान पण झालेलं दिसून आलं. तर अशा आणखीन कोणकोणत्या आपत्ती तुम्हाला माहीत आहेत? भूकंप ही एक आपत्ती झाली, तर अशी कोणकोणती आपत्ती आहे?
महापूर, दुष्काळ, अतिवृष्टी, महामारी.
हां. छान. खूप साऱ्या आपत्ती तुम्ही सांगितलेल्या आहात. तर आता या आपत्ती म्हणजे नेमकं काय सांगता येईल बघू? आपत्ती म्हणजे काय?
अचानक निर्माण झालेली परिस्थिती ज्यातून मानवहानी तर वित्तहानी तर होतेच, पण त्याचबरोबर मानवहानी देखील जास्त प्रमाणामध्ये होते.
छान.
अचानक ओढवलेले संकट.
हां, मग आता ही आपत्ती आल्यानंतर तुम्ही बाहेर पडण्यासाठी काहीतरी उपाययोजना करताय, मग त्याला आपण काय म्हणणार आहे? व्यवस्थापन. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपत्ती व्यवस्थापन हा घटक पाहणार आहोत. तिथं मी काही चिट्ट्या घेऊन आलेले आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या आपत्तींची नावे लिहिलेली आहेत.
मला शैक्षणिक आहे. आणि महसूल विभागामध्ये 400 आहे.
तुम्हाला जी आपत्ती येईल त्या आपत्तीबद्दल तुम्हाला दोन ओळीमध्ये सांगायचे आहे.
आणि स्कॉलरशिप प्राप्त स्कॉलरशिप 4
एक हां, थोडा वेळ
9वी 10वी झालं 4 स्कॉलरशिप 12,000 12,000.
ठीक आहे. त्याच्यामध्ये आपत्ती दिलेली आहे, त्याबद्दल तुम्हाला जेवढी माहिती आहे तेवढी थोडक्यात सांगा.
आणि एक कोटिंग करा एक टाईप करा व्हॉट्सअपला पोस्ट. हां,
तुम्ही पण सुरुवात करा.
हां, हां, बोलतो मैं कॉलेज में एक नंबर, एक नंबर काम.
मला आलेल्या आपत्तीचं नाव आहे महापूर.
मला व्हॉट्सअप बोलतो.
महापूर हा जास्त पाण्यात म्हणजे पाऊस जर पडला आणि पाण्याचं प्रमाण जर जास्त झालं तर अशा वेळेला महापूर येतो. आपल्या इथे इचलकरंजीमध्ये 2019-20च्या दरम्यान महापूर आलेला आणि महापुरामध्ये जास्त मानवहानी होते, वित्तहानी होते.
नेक्स्ट.
मला आलेल्या विषयाचं नाव आहे दुष्काळ. दुष्काळ ही परिस्थिती जेव्हा पाण्याचा तुटवडा भासतो आणि त्यामुळे वन्यजीव, प्राणी आणि मानव याच्यावरती पाण्याच्या तुटवड्यामुळे जो परिस्थिती ओढवलेली असते त्याला आपण दुष्काळ असं म्हणू शकतो. दुष्काळामध्ये मुख्यतः असं दुष्काळाचं जेव्हा चित्रीकरण केलं जातं तेव्हा ते जमिनीला मोठमोठ्या भेगा पडलेल्या असं दाखवलं जातं. दुष्काळाची परिस्थिती येऊ नये म्हणून आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात झाडांची लागवड केली पाहिजे, वृक्ष संवर्धन केलं पाहिजे. त्यामुळेच वातावरणातील वैश्विक तापमान जे वाढ झालेली आहे त्या तापमानाची कमी होईल, तापमान ते कमी होईल आणि त्याचा समतोल राखला जाईल. त्यामुळे पुन्हा पाऊस, उन्हाळा आणि हिवाळा ह्या तिन्ही ऋतूंचं समायोजन साधलं जाऊन एकत्रितपणे ते ऋतू एकसारखे काम करतील आणि दुष्काळासारखी परिस्थिती पुन्हा ओढवणार नाही.
सांग सांग.
दुष्काळाबद्दल एक अशी प्रसंग आहे. केरळामध्ये एकेकाळी केरळामध्ये खूप मोठा दुष्काळ पडला होता आणि तेव्हा पिण्यासाठी काहीच पाणी वगैरे नव्हतं, त्यामुळे अन्नधान्याची पूर्णपणे टंचाई भासलेली होती. मग तिथे सागो असं काहीतरी नावाचं एक झाड आहे, त्याचं जे डिंक जसं आपण झाडावरून काढतो तसं ते झाडाचं जे चीक होतं त्याचा वापर करून ते लोक आपल्या उदरनिर्वाह करत होते. आता तेच जे आहे झाडाचं चीक, त्याच्यापासून बनवलेलं जे शाबू आहे, म्हणजे साबुदाणे जे आहे ते आता उपवासासाठी खाल्ले जाते. कारण त्यावेळेची अशी मान्यता त्या झाडाला मिळाली की इतका मोठा दुष्काळ पडला तरीही आपल्याला त्या दुष्काळातून वाचवण्याचं काम त्या झाडाने केले आणि त्याला पवित्र झाड असं मानलं गेलं, म्हणून उपवास करताना ते पवित्र आहे असं म्हणून त्या साबुदाण्याचं सेवन केलं जातं.
खूप छान. नेक्स्ट.
दरड कोसळणे. दरड ही शक्यतो पावसाळ्यामध्ये जास्त प्रमाणात कोसळली जाते रवाळ्यामध्ये, आणि ते कोसळण्याचे कारण म्हणजे जास्त प्रमाणात पाऊस पडल्यामुळे तिथे जी जमीन असणार आहे ती थोडी ठिसूळ झालेली असते, त्यामुळे ती दरड कोसळली जाते आणि ही नैसर्गिक आपत्ती आहे. त्यासाठी आपण काही करू शकत नाही, पण तिथले जे लोक आहेत ते त्या सावध स्थितीमध्ये राहू शकतात, तिथे दरडीच्या ठिकाणी राहणारे लोक.
तर तुम्हाला आलेल्या आपत्तीचे तुम्ही छान अशा पद्धतीने वर्णन केलेलं आहात. आता त्याच्यामधून आपल्याला उपाययोजना सुद्धा काढता येतात, पण अचानक आपत्ती उद्भवते त्यामुळे काय करायचं आपल्याला समजत नाही. त्यासाठी आपण एक नाटिका सादर करायची आहे. तुम्ही तिघींनी सुद्धा स्टेजवर यायचं आहे. आणि समजा की तुम्ही ह्या शाळेमध्ये अडकलेला आहात आणि महापूर वाढत चालला आहे आणि एक अशी मैत्रीण आहे की ती खूप घाबरलेली आहे, एकीला त्याच्याबद्दल व्यवस्थापनाची माहिती आहे आणि तिसरी आहे तिला कळतच नाही की काय करायला पाहिजे. अशा तिघींची अवस्था आहे आणि तुम्ही तिघीजण चर्चा करत आहात.
आता काय करायचं, मला भीती वाटायला लागली, आपण तिथनं बाहेर कसं पडणार, कसं जायचं आपण बाहेर?
मोठ्याने बोल, मोठ्याने बोल.
शांत हो, धीर धर.
तर आपल्याला काहीतरी इथून मार्ग मिळेलच की.
मी काय सांगायला लागले तुला, आपण आता जातो सगळीजण महापूरमध्ये जातोय, सगळं आता बुडतंय.
अरे तुम्ही असं करू नका, आपण आता कॉल केलेला आहे NDRF ची टीम जायचं काय? NDRF ची टीम येतच असेल, तुम्ही दोघे जण शांत व्हा.
कुठून जायचं हे समजत नाही मला.
NDRF ची टीम येतच असेल.
पोहायला येते काय?
नाही, मला पोहता पण येत नाही.
ठीक आहे, ठीक आहे, त्याच्यावरती सुद्धा आपण
तिकडून जाऊया, आपण तिकडून जाऊया.
तू कन्फ्युज होऊ नकोस, आपण इथून बाहेर पडतोय. तुम्ही दोघी जणी शांत व्हा. तुम्हाला पोहता जर येत नसलं तरी आपण काय करूया, हे टेबलचा वरचा जो प्लायवूडचा लाकडी तुकडा आहे ना, त्याच्या साहाय्याने कुठं तरी तरंगत जाता येतं काय, बाहेर पडता येते का बघूया.
पाण्याची जास्त पाणी लई आहे
यायला लागलेलं माहिती आहे मला, पण आपण तरी त्यातनं काहीतरी शोधून वाट काढून जाऊया. आपण इथंच काय करता येते का बघूया, आपल्याला कसं बाहेर पडता येते आपण बघूया. आपण ह्या साईडून जेव्हा तिकडे पायऱ्या कमी आहेत ना, त्या साईडून जाण्याचा प्रयत्न करूया आणि तिथं
तिथे पण जास्त पाणी आहे, पाणी वरती यायला लागलं आता.
मी भास्कर आहे.
काय करूया माहिती आहे काय, आपल्या तिथं ऑफिसमध्ये एक प्लास्टिकचं मोठं एक दोन दोन तीन कॅन पडलेले आहेत, ते कॅन घेऊन आपण जाऊया. तिथून काहीतरी बाहेर पडता येते का बघूया. आपल्या सगळ्या महत्त्वाच्या काय गोष्टी आहेत त्या घ्या आणि तिथे एक प्लास्टिकचा मोठा कागद पडला, त्याच्यामध्ये गुंडाळून पाठी लावून आपण घेऊन जाऊया. चला.
चला चला चला.
तुम्ही तिघी जणींनी खूप छान अशी नाटिका सादर केलेली आहे. यातून आपल्याला त्या आपत्तीचं गांभीर्य सुद्धा कळतं आणि त्या आपत्तीमधून सुटका कशी करून घ्यायची यासाठी उपाय सुद्धा मिळतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपत्ती व्यवस्थापन हा घटक थोडक्यात अभ्यासला आहे.